हा सर, हां.
हां, नमस्कार. मी वोट केलेला आहे. आपण सगळ्यांनी वोट करावं. सोलापूरच्या विकासासाठी हे वोट आहे. सोलापूरमधून एक आपल्या आपल्या सोलापूरला विकासासाठी एक चांगल्या उमेदवाराला निवडून द्यावं. एक काम करणारे उमेदवार, त्यांना आपण मतदान करावे.
सर, अ, तुम्ही आज आज जाऊन मतदान केलात, कसं वाटलं आतलं यंत्रणा सगळं?
अतिशय सुंदर यंत्रणा आहे.
हां.
सगळीकडं चोख बंदोबस्त आहे. मतदान अतिशय शांतपणे व्यवस्थित पार पाड पार पडलेलं आहे. म्हणजे चालू आहे, पार पडलेलं नाही, चालू आहे.
आज इथे मी सेंट जोसेफ स्कूलमध्ये आदर्श युवा मतदान केंद्र आपण पाहताय, इथे आज मी वोटिंगसाठी आली आहे. तर एकूणच सुरक्षा पाहता अतिशय उत्कृष्ट अ, पद्धतीने त्यांनी पार पाडलेली आहे. अ, सर्व सोयीसुविधा, त्याचप्रमाणे सर्वांना व्यवस्थित अ, सेक्शन करून दिलेले आहेत, रूम करून दिलेले आहेत आणि त्यानुसार आपण आपापल्या अ, खोली क्रमांकामध्ये जाऊन व्यवस्थित मतदान करून अ, येऊ शकता. तर यांची सोयीसुविधा पाहता, मंडप पाहता, पा प- पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय केलेली आहे आणि मला वाटतं की अतिशय उत्कृष्ट पद्धतीने इथे मतदान केंद्राने अ, योजना केलेली आहे. तर धन्यवाद.